सेलू तालुक्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी करून देखील बहुतांश कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी शासनाकडून मिळणाऱ्या अर्थसहाय्य अनुदानापासून वंचित राहिले आहेत. सदरील सर्व शेत सर्व वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची नावे अनुदान यादीत समाविष्ट करावीत अशी मागणी जयसिंग शेळके यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी सेलूचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मंगळवार तेरा ऑगस्ट रोजी करण्यात आली आहे. एकोणतीस जुलैच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत पाच हजार रुपयाचे अनुदान मंजूर केले आहे. यासाठी शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी केलेले असणे आवश्यक आहे. परंतु शासनाच्या निर्देशानुसार खरीप हंगामात ई पीक पाहणी करून देखील सेलू तालुक्यातील बहुतांश शेतकरी या अनुदानाच्या यादीतून वगळण्यात आले आहेत. त्यामुळे पात्र असताना देखील ते अनुदानापासून वंचित राहत आहेत. या याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी एस टी पठाण यांच्या कार्यालयात संपर्क साधला असता सदरील अनुदान यादी तहसील कार्यालयाकडून आली आहे असे उडवाउडीचे उत्तर देऊन शेतकऱ्याची बोळवण केली. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी जयसिंग शेळके यांच्या नेतृत्वात तहसीलदार सेलू यांना निवेदन देऊन पात्र लाभार्थ्यांची नावे अनुदान यादीत घेण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. नसता याबाबत तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांनी लगेच तालुका कृषी अधिकारी पठाण यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क करून याबाबत लवकरच बैठक घेण्याचे कळविले आहे व ज्या शेतकऱ्यांची नावे ई पीक पाहणी करून अनुदान यादीत नाहीत ती सविस्तरपणे द्यावी, याबाबत बैठकीत सखोल चौकशी करून न्याय दिला जाईल असे आश्वासन उपस्थित शेतकऱ्यांना दिले. या निवेदनावर जयसिंग शेळके, दगडोबा जोगदंड, लक्ष्मण बोराडे, हरिप्रसाद काष्टे, भगवानराव मुळे, गोविंद शेवाळे, मारुती खोसे, दौलत भवाळे आदीसह इतर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.